ओके, नमस्कार, मी भीमराव बोखारे आणि आपण पाहत आहात BBC माझा न्यूज. BBC माझा न्यूजची संपूर्ण टीम वसमत तालुक्यातील हट्टा ग्राम जिल्हा परिषद सर्कल मधील एक आडगाव हे सर्वात मोठे ग्रामपंचायत म्हणून समजले जाते, या ठिकाणी आलेले आहोत. वसमत विधानसभेमध्ये सध्या प्रचाराला वेग आलेला आहे. जोरामध्ये रणधुमाळी चालू झालेली आहे आणि शेवटचे 3 दिवस प्रचारासाठी शिल्लक आहेत आणि प्रत्येक उमेदवार आपापला नशीब आजमवण्याचा प्रयत्न करत आहे. यामध्ये कोण विजयी होईल, कोण अविजयी होईल किंवा मागील 5 वर्षामध्ये वसमत तालुक्याचा विकास झाला का, येणारा भावी आमदार कोण असेल, विद्यमान आमदारांनी मागील 5 वर्षात कामे केले का, या सर्वांचं मत जाणून घेण्यासाठी वसमत विधानसभेतील आडगाव या ठिकाणी, आडगाव रंजेबुवा या ठिकाणी आलेले आहेत. तर सर्वप्रथम आपण गावातील काही नागरिकांशी हितगुज साधणार आहोत, त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. चला तर थेट आपण गावातील नागरिकांकडे जाऊया. 5 वर्षात वसमत विधानसभेचा विकास झाला असं वाटतंय का?
विकास झाला माझा आडगाव मध्ये चारच माणसं लखपती झाले, गरीबा गुरुबाला कोणाला ओळखीले नाही या लोकांना.
भावी आमदार कोण असेल?
भाई आमदार सध्याच्या तारखेत दांडेगावकर होईल.
ओके.
हा हो.
वसमत विधानसभेमध्ये मागील 5 वर्षात विकास झाला का?
नाही.
तुमच्या गावाचा काही विकास झाला का?
नाही.
बरं, विकास करण्यासाठी कोणता उमेदवार पाहिजे किंवा कोण निवडून येईल यावेळेस?
जयप्रकाश दांडेगावकर.
मागील 5 वर्षात विकास झाला असं वाटतंय का?
नाही.
बरं, विकास नाही झाला तर का नाही झाला?
का नाही झालं म्हणजे आता
कशामुळे नाही झाला विकास?
म्हणजे नेते बरोबर नाहीत.
विद्यमान आमदार किंवा भावी आमदार कोण असेल यावेळेस?
दांडेगावकर साहेब.
दांडेगावकर साहेब. येतील का दांडेगावकर साहेब?
100% येतील.
आपल्या गावाच्या ज्या विकासाच्या काही गोष्टी आहेत त्या संदर्भात आपलं काय मत आहे?
गावाचा काही विकासच झाला नाही तर काय बोला संदर्भ?
अनेक फंड आले तुमच्या गावात.
हा? कामं झाली नाहीत. कामं झाली तरी अर्धवट कामं झाली.
तर भावी आमदार
दांडेगावकर साहेब.
5 वर्षात वसमत विधानसभेचा विकास झाला असं वाटतंय का?
विकास होणारच नाही. विकास करायचं ते प्रतिनिधीचं कामच आहे.
नाही झाला का पण?
नाही, विकास कोणता झाला?
जनतेच्या मनासारखा विकास झाला का?
नाही.
तर विकास म्हणजे काय असते बरं, ते नेमकं मला तुम्हाला बोलायचं होतं.
विकास म्हणजे काय असते? विकास म्हणजे काय नेमकं? विकास म्हणजे शेतीच्या मालाला भाव पाहिजेत, शेतकऱ्याचे प्रश्न सुटायला पाहिजेत, हे प्रश्न सुटायला पाहिजेत.
शेतीच्या विषयी सर्व सामान्य जनतेचे प्रश्न सुटणारा, विकास करणारा भावी आमदार कोण असेल वसमत तालुक्यात?
गुरुपादेश्वर शिवाचार्य महाराज.
मध्ये वसमत विधानसभेचा विकास झाला असं वाटतंय का?
विकास झालाय बी आणि नाही बी, जोपर्यंत शेतकऱ्याच्या
झालाय तर काय झालाय?
नाही नाही, झालाय बी नाही बी.
हो, पण ते जे झालाय ते काय झालं आणि नाही झाला ते काय?
आणि वाढती महागाई, जोपर्यंत शेतकऱ्याचा हमी मालाला भाव भेटत नाही तोपर्यंत विकास झालाच म्हणता येत नाही. तुम्ही
शेतीचे प्रश्न सोडवणारा, बाकी विकास करणारा,
आता तुम्ही मला सांगा, तेल झाले 150 रुपये किलो आणि सोयाबीन झाले 4000.
याला कारणीभूत कोण आहे?
सरकार, बीजेपी सरकार.
मग तुम्हाला बीजेपी सरकार विरोध आहे असं वाटायला का शेतकऱ्याच्या?
नाही नाही नाही, शेतकऱ्याचा निर्णय व्यवस्थित घेतल्यावर विरोध कसा म्हणताय?
बरं, मराठा आरक्षणाचा एक मुद्दा आहे, त्याचा काय मुद्दा?
हा, हे मुद्दा मराठा आरक्षण बी महत्वाचं आहे का नाही?
मराठा आरक्षण
बाकी जातीला देऊ शकले जाते, आम्हाला का नाही?
मनोज जरांगे पाटलांनी 4 दिवसाखाली सांगितलं की ज्याला पाडायचे त्याला पाडा आणि ज्याला आणायचे त्याला आणा.
हा,
तर हा जे शब्द आहे वसमत विधानसभेमध्ये कोणाला लागू होणार?
तिथे गेल्याच्या नंतर होणारच आहे, तिथे गेल्याच्या नंतर होणारच आहे ते कार्यक्रम. ते सांगितले जाणार नाही.
तो जो शब्द आहे
त्याने सांगितले थोडंच याला पाडा आणि त्याला पाडा.
मग अप्रत्यक्षरित्या सांगितलंय ते, पण कोणाला सांगितलं?
नाही नाही नाही, त्याच्या त्याच्या मनाला सांगितले, ज्याचं त्याचं मन तिथे गेल्यावर सांगणार कोणाला पाडाय, ते सांगू शकत नाही.
भावी आमदार वसमतचा कोण असेल? विधानसभेचा मागील 5 वर्षात विकास झाला.
आमच्या माणसाने केलेल्या राजूदादा चापकेनं आमच्या गावात वसमतचं मला माहित नाही, आमच्या गावापुरतं सांगतो.
गावापुरतं, गावावरून सांगणार.
आमदारानं दिली फंड, आमच्या राजूदादा चापकेने दिले तर फंड 88 आमची मेन होती, मेन आमची शाळा ती रूम दिल्यात आम्हाला 88 लाख दिले, तर सभागृह दिले अहिल्यादेवी होळकर समाजाचं ते दिले. विकास आमच्या गावापुरतं, बाकीच्या
भावी आमदार कोण असेल वसमत?
भावी आमदार तसं काय मग गुप्त मतदान आहे.
तरी पण एक आवडता उमेदवार कोण असेल तुमच्या चारपैकी? विद्यमान आमदार राजू भैया वगैरे आहेत, जयप्रकाश दांडेगावकर आहेत, प्रीतीताई जयस्वाल आहेत आणि गुरु पादेश्वर महाराज चौघांची चौरंगी लढत.
जयप्रकाश दांडेगावकर साहेब, महाविकास आघाडी, उद्धव ठाकरे मार्फत.
मागील 5 वर्षात पेंडिंग जे काम आहेत ते कोणते आहेत?
त्यामध्ये रस्ते काही झालेले आहेत, काही रस्ते झालेले नाही आहेत. जर आम्हाला विद्यार्थ्यांसाठी जिम पाहिजे अवेलेबल, जिम पण नाही, जिम सुविधा अवेलेबल नाही आहे. लायब्ररी पाहिजे, लायब्ररी पण नाही आहे.
कर्जमाफी पाहिजे. भावी आमदार वसमतचा भावी आमदार कोण असेल यावेळेस?
हां हां. दांडेगाव साहेब.
तर दांडेगावकर साहेब का चुनले तुम्ही?
जुना विश्वास आहे दांडेगाव साहेबाचा. जुना.
विद्यमान आमदारावर तुम्ही नाराज आहेत का ते भाजपमध्ये गेले म्हणून विद्यमान आमदारांना सोडायले?
नाही नाही, विद्यमान आम्हाला सोडायचं काही नाही. वरचं आम्हाला हे बदल नाही, मुख्यमंत्री बदल नाही. वरच्या शिंदे साहेबांनी यावेळेस मराठा आरक्षणासाठी काहीच केलेलं नाही हे ते लाटेच्या हा मराठा आरक्षणासाठी.
अच्छा, म्हणजे मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटलांच्या मनावर मतदान करायला आता.
हा, त्यांचं म्हणणं आहे की जे आपल्या याच्यासाठी करून त्यांना मतदान करा.
ओके.
हं.
सध्या मागील 5 वर्षात विकास झाला असं वाटतंय का?
विकास झाला बी नाही बी असं झालं, दोन झालं.
बरं, झालाय तर ते काय झालाय
हेच हे रस्ते फस्ते थोडेफार झाले.
आणि नाही झाला ते काय शिल्लक आहे?
नाही झाले ते आता म्हणजे बरेच रस्ते राहिलेत, नाल्या राहिल्या, असं झालं.
आणि हे जे विकास आहे, विकास करणार युवा नेतृत्व एक विद्यमान आमदार मागच्या वेळेस चांगले होते, शेतकरी पुत्र म्हणून एक काम केले त्यांनी चांगलं.
हा. हम्म. हम्म.
यावेळेस ते निवडून येतील का? कोण निवडून येईल?
निवडून याचं तर काही सांगता येत नाही, मात्र बराच फरक पडेल त्याच्यावर.
आवडीचा उमेदवार कोणता आहे तुमचा? विद्यमान आमदार आहेत जयप्रकाश दांडेगावकर आहेत, प्रीतीताई जयस्वाल आहेत आणि गुरु पादेश्वर चौघांची चौरंगी लढत होत आहे.
हा, ते मताच्या स्वरूपात सांगून टाकू, आज आता सांगू शकत नाही.
गुपित ठेवायचं.
हा, गोपी 100%.
देशात वसमत विधानसभेचा विकास झाला असं वाटतंय का?
हो, झाला ना विकास.
पण जे व्हायचा ते विकास झाला नाही ना.
कसा विकास व्हायला पाहिजे होता, जे झाला ते कोणाचा झाला?
विकास व्हायला पाहिजे म्हणजे शेतकऱ्याच्या शेतीला भाव मिळायला पाहिजे होते, बाकी काही गोष्टी व्हायला पाहिजे होत्या, त्या झाल्या नाहीत ना.
झाला ते कोणाचा झाला?
झाला ते विकास कोणाचा झाला? फक्त ज्यानं विकास केला त्याचा विकास झाला. तुमचं म्हणणं ज्यानं कोणी विकास केलाय त्याचा स्वतःचा वैयक्तिक विकास झालाय, बाकी कोणाचा विकास झालेला दिसत नाही. सामान्य शेतकऱ्याचा कुठलाही विकास नाही.
भावी आमदार कोण असेल?
भावी आमदार जयप्रकाश दांडेगावकर असेल.
सगळीकडे एक आरोप होत आहे विद्यमान आमदारावर की टक्केवारीचा आमदार आहे, स्वतःच हे बघितलेलं आहे, बघितलं, याच्यासाठी विद्यमान आमदारांना तुम्ही काय सांगू शकता?
आता जे ज्याचा त्याचा अनुभव सांगत आहेत, टक्केवारीचा सांगत असेल, कोणी काही सांगत असेल, परंतु आमच्या सर्वसामान्य शेतकऱ्याची एकच भावना आहे की यावर्षी एकदम फार मोठा ओला म्हणजे पाऊस झालं आणि ओला दुष्काळ पण पडलेला आहे. पण याच्यामध्ये अद्याप तरी जिल्ह्यातील तिन्ही आमदार सत्तेतले असून एकाही आमदारानं प्रश्न उचललेला नाही आणि जिल्ह्यातील शेतकरी हे अनुदानापासून वंचित आहेत. तसेच पीक विमा जो आहे, पीक विमा हा भेटायलाच पाहिजे होता. सुरुवातीला म्हणत होते की अग्रिम भेटणार आहे, अग्रिम भेटणार आहे, पण अग्रिम बी भेटला नाही, काहीच नाही. तर फार प्रचंड शेतकऱ्यामध्ये म्हणजे खूप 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 म्हणजे असं हे आहे उदासीनता, कारण कुठलाच पीक मालाला भाव भेटलेला नाही. त्याच्यानंतर प्रचंड अशी महागाई वाढलेली आहे. जर सोयाबीन आता सध्या 4000 रुपये आणि गोड तेल झालेले 150 रुपये आणि हरभरा नुसती पेरणी चालू आहे, तर अशी चर्चा आहे की बाबा हरभरा कितीतरी लाख टन हा भारतात आयात होणार आहे. म्हणजे एकंदरीत बघता शेतकऱ्याच्या विरोधातलं हे सरकार नक्कीच आहे.
शेतकरी हिताचं सरकार कुठलं असेल आणि यायला कुठलं पाहिजे?
नाही, आता शेतकरी हिताचं सरकार कुठलं असेल तर मागच्या वेळेस समजा याचं महाविकास आघाडीचं सरकार होतं तर त्यावेळेस नक्कीच सोयाबीनचा भाव हे 7,000 झाला होता, कापूस सुद्धा 10-11 हजारवर झाला होता. आणि शेतकऱ्याच्या विषयी हे धोरण याचे महाविकास आघाडी सरकारचे आहेतच नक्कीच, आणि महायुतीचं सरकार हे म्हणजे व्यापाऱ्याचं सरकार आहे.
या वेळेचा येणारा भावी आमदार कोण असेल?
यावेळेस येणारा भावी आमदार हे जयप्रकाश दांडेगावकरच असतील.
वसमत विधानसभेचा मागील 5 वर्षात विकास झाला असं वाटतंय का?
विकास 100% विकास झालेला आहे आपला.
काय कामं झालीत, विकास नेमका कसा झालाय?
विकास रस्त्याचे कामं झाले, शाळेचे झाले आणि राजू भैयानं भरपूर पद्धतीनं निधी सुद्धा आपल्या वसमत तालुक्याला आणून दिलेला आहे.
काही लोकांचा, गावकऱ्यांचा, परिसरातील नागरिकांचा आरोप आहे विद्यमान आमदार हे टक्केवारीचे आमदार आहेत, त्याच्यावर आपलं काय मत राहील?
काहीच नाही सर, काहीच नाही. नाही नाही नाही, ते विरोधकाचं म्हणणंच असते, पण राजू भैयानं कामं केले तर राजू भैयाच निवडून येणार आहे.
भावी आमदार
भावी आमदार राजू भैया नवघरेच आहे.
येतील का? पण
100% राजू भैया नवघरेची सीट लागणार म्हणजे लागणार.
किती लीड न लागल? किती लीड न लागल?
20 कमीत कमी 5-50 हजारच्या लीडनं लागणार, 50,000च्या लीडनं.
बरं, विद्यमान आमदारांचा या वेळेचा विधानसभेतील अजेंडा, मतदारामध्ये जे हे आहे त्याचा अजेंडा काय आहे?
विषय काय आहे की कुठले विषय घेऊन ते त्या प्रचाराला यायले?
राजूभैया.
हा.
ते आपला विकासाचा मुद्दा, मागील 5 वर्षात मी काय कामं केलीत ते विकासाचा मुद्दा घेऊन गेले.
हा.
ते काय विरोधकाला काय असं म्हणजे असं विरोध बोलत नाही झाले राजूभैया.
तुमच्या गावात कुठले कामं झालेत आमदार निधीतून?
भरपूर कामं झाली.
एक विषयांतर केलं तर कुठले
हे आपला सावंगी रोड झाला, शाळेला जे निधी दिलाय.
बरं दादा.
आणि महादेव, आमच्या महादेव मंदिर, ओंकार मंदिराला सुद्धा निधी दिलेला आहे.
भावी आमदार कोण आहे?
राजूभैया नवघरे.
मागील 5 वर्षात काही कामं झाले का किंवा कुठे अडी अडचणी आल्या का तुम्हाला?
नाही, वैयक्तिक काही आणखी मग काम झालं नाही, कारण राशन मला किती वर्ष झाले मी जे इकडे तिकडे झटायलो, बऱ्याच जणाला म्हणलो, आता काय राशन मला कोण आणखीन दिलं नाही.
तुम्ही तहसीलमध्ये गेले नाही का राशन सर?
तहसीलमध्ये 50 चकरा मारल्या, तिथं माझा ते CCTV कॅमेरामध्ये व्हिडिओ सुद्धा आहे.
तिथं काय प्रॉब्लेम आहे?
प्रॉब्लेम म्हणजे काय, ते म्हणतात तुमच्या गावचे नेते आणा, पुन्हा बाहेरले आणा, हे आमदार खासदाराला भेटा.
हा.
ते त्याला म्हणलं हाताला धरू धरू मग ते करतो म्हणायचं आणि काहीच केलं नाही. बोलावं आता म्हणून म्हणून आपण थकून गेलो. करायला पाहिजे गोरगरिबाचं. मला तर आता जमीन नाही, अर्धा एकर जमीन आहे, रोज मजुरी करतो, लोकांच्या ट्रॅक्टरवर हे काम करतो मी.
बरं, येणारा भावी आमदार कोण असेल?
हा, त्याचं जनता ठरीन ना आता.
तुमच्या आवडीचा उमेदवार, 4 उमेदवार रिंगणामध्ये आहेत.
आवडीचा म्हणजे आता जनतेचे जे काय मनामध्ये जे समजा हे केलेलं आहे ते करीन.
काही झालं नाही, कसं झालं नाही.
विकास करणारा माणूस कसा पाहिजे आणि कोण असेल?
दांडेगावकर साहेब असेल का?
दांडेगावकर साहेब यावेळेस येतील का निवडून?
100% येणार.
तुमच्या गावाची एक लीडचा एक विचार केला तर किती लीड भेटेल तुमच्या गावात?
70% भेट, 70% राहते.
70% होईल.
हो, परळी सर ते.
विकास झाला असं वाटतंय का?
हो ना, झाला.
काय काय कामं झाले?
काम सभा मंडप झालं, रस्ते झाले आणि असं बरेच काही कामं झाले गावात.
भावी आमदार कोण असेल वसमत तालुक्यात?
दांडेगावकर साहेब. आम्ही मराठा आरक्षणमुळे निवडायलो.
झाला ना. वसमत मतदारसंघाचं काय सांगू, पण आमचे झालं झालं, महादेव मंदिराचं शेड झालं, रस्त्याला लाईट लावली, तर
तुमच्या गावामध्ये झाला का? भावी आमदार कोण असेल?
ते काय सांगू शकतो आपण?
एक आवडी हा, तुम्ही यावेळेस मतदान नोटा असं वाटतंय का?
ते आवडीचं काही नाही. करायचं करायचं नाही.
विकास झाला मात्र बरीच कामं आमच्या इथले निष्क्रिय झाले सर. कामं व्यवस्थित झाली नाही.
कामं निकृष्ट झालेत असं म्हणायचं.
लाईट एकही चालू नाही महादेव मंदिरात. ते आता लय मोठा फंड आलता, लय मोठी चर्चा झाली, जगभर चर्चा झाली.
हा
जसा आपला बाराशिव कारखाना आशिया खंडात नंबर 1 झाला, तसा आडगावमध्ये नंबर 1 फंड आलता.
हा हा
मग ते एकही लाईट चालू नाही. जाऊन पहा तुम्ही, चला आता तुम्हीच पहा कोण कारणीभूत असताना.
त्याला कारणीभूत कोण आहे? आणि कोणी आता आम्ही तर बाहेरले आहेत, गावकऱ्यांना माहिती आहे.
नाही, गावकऱ्याला माहिती आहे, सर्व जनतेला माहिती आहे, माहिती आहे ना.
भावी आमदार कोण असेल?
भाई आमदार आता आम्ही विचार करून सांगू मतदान ते मराठा आरक्षण त्रास द्यायला त्याला आम्ही जागा दाखवू, तिचा फायदा होईल ना दांडेगावकर साहेबाला होईल ना फायदा.
कोणाला होईल फायदा?
हो, झाला विकास.
काय काय कामं झाले?
कामं भरपूर झाली होती.
भरपूर असे काम आहेत, जसं की तुमचा आडगाव ते सांगवी रस्ता जे आहे, साधारणतः 7.5 किलोमीटरचा.
कोणते कोणते कामं केले?
साधारणतः एक 40, जवळपास 40 वर्षापासून एक प्रलंबित प्रश्न होता आमचा, जो की आडगाव ते सांगवी रस्ता 7.5 किलोमीटर रस्ता आहे, त्या रस्त्याचं काम झालेलं आहे. आणि त्या रस्त्यासाठी म्हणून एक चांगलं जे तीन गावासाठी म्हणून, जसं की हट्टा आहे, सांगवी आहे, आडगाव आहे, या तिन्ही गावाच्या रस्त्यासाठी आम्हाला खूप चांगली मदत झालेली आहे. ते निश्चित सांगता येत नाही, ते जनतेचा जो कौल आहे तो मान्य करावा लागणार आहे. पण विकासाच्या दृष्टिकोनातून जर म्हटलं असं निश्चित सांगता येत नसतं ना, हवा कसं सांगता येणार आपल्याला, बरोबर आहे.
एक गाव वातावरण
सामान्य जनतेचा जो काय कौल आहे ते येणाऱ्या 23 तारखेला कळणारच आहे. आपण निश्चित सांगू शकत नाही की हा हा की एक येईल, पण राजूभाई वगैरे.
5 वर्षात विकास झालाही म्हणता येईल आणि झाला नाही म्हणता येईल. आता पहिल्या 5 वर्षामध्ये काही झालेलं नव्हतं, त्याच्यानंतर आता झालंय, पण ते पूर्णपणे झालं आहे असंही म्हणता येणार नाही. अनुशेष आणखीनही भरून निघालेलं नाहीये. जे वरती सत्तेवर आहेत, म्हणजे केंद्रामध्ये जे सत्तेवर आहेत आणि ते त्यांची जर सत्ता महाराष्ट्रात असेल तर निश्चितच फरक पडेल.
वसमत तालुक्याचा
आता तसं पाहायला गेलं तर दांडेगावकर साहेब आणि राजूभैया नवघरे या दोघात काटेकी टक्कर आहे. पण त्याच्यामध्ये आणखीन जर पाहितलं तर गुरु पादेश्वर महाराज सुद्धा काही कमी नाही आहेत. त्यामुळे निश्चितपणे सांगता येणार नाही की कोण येऊ शकतो. तसं म्हणायला गेलं तर मनोजदादा ते म्हणतात तो आमचा उमेदवार राहणार होता, पण त्यांनी सांगितलेलं आहे तसं आम्ही करू. तर पाहायला जर गेलं तर वेळोवेळी विधान परिषदेमध्ये राजूभैया नवघरे यांनी मराठा आरक्षणासंबंधी प्रश्न मांडलेला पण आहे. आणि जर विचार जर केला, जे समाज म्हणतोय की सत्ताधाऱ्यांना पाडा, सत्ताधाऱ्यांना पाडायला जर गेलं तर विधानसभेमध्ये जो प्रश्न मांडतोय आणि पूर्ण ओबीसी समाजाच्या नेत्यांनी सुद्धा सांगितलं होतं की बाबा राजू नवघरेंना एक भर सभेमध्ये बहुतेक शेंडगे साहेब होते, त्यांनी सांगितलं होतं की हा मराठा आरक्षणाच्या बाजूने पडतो, याला पाडा. तर मराठा समाज एखाद्या वेळेस राजूभैया नवघरेच्या पाठीमागे उभा राहू शकतो. स्पष्ट संकेत दिलेले नाहीत कोणीच.